मी आमदार विक्रमसिंह सावंत, जत तालुक्याच्या नागरिकांना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो. जत तालुक्यात नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असताना त्या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं ज्यांनी उपवास करून आज जे भगरी बगर आणि भगरीपासून पिठाच्या पासून केलेल्या पदार्थांच्या पासून या ठिकाणी सकाळपासून मोठ्या प्रमाणावर विषबाधा झालेली दिसून येते. आज त्यानिमित्तानं नागरिकांना उलट्या होणे, चक्कर येणे अशा पद्धतीचे लक्षणं आढळून येत आहेत. ज्यांनी अशा पद्धतीचे लक्षणं आढळून येत आहेत त्यांनी तातडीनं या ठिकाणी आरोग्य केंद्र यांच्याशी संपर्क करावा आणि त्या पद्धतीचे आपण उपचार करावे. त्या पद्धतीनं आरोग्य विभाग, महसूल विभाग, त्याचबरोबर औषध प्रशासन यांना या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत की त्या भगरीचे नमुने तपासून या ठिकाणी योग्य तो अहवाल सादर करावा आणि त्याचबरोबर जोपर्यंत हा अहवाल येत नाही तोपर्यंत या तालुक्यातल्या सर्व लोकांनी या ठिकाणी भगरीचं आणि भगरीच्या पिठापासून केलेले पदार्थ उपवासाचे हे ठिकाणी वर्ज्य करावे आणि त्याचा रिपोर्ट आल्यानंतर योग्य ती आपल्यापर्यंत माहिती या निमित्तानं आपल्याला पोहोचवली, प्रशासनाच्या माध्यमातून पोहोचवली जाईल. या निमित्तानं एवढंच आपल्या सर्व तालुक्यातील लोकांना, भक्तांना या ठिकाणी मी आवाहन करतो की अशा पद्धतीची लक्षणं आपल्या दिसत असतील तर संबंधित आरोग्य विभागाशी तातडीने संपर्क करून आपला उपचार घ्यावा आणि मी अशा पद्धतीची या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार.